उपवासासाठी नेहमी नेहमी तेच खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अगदी 15 मिनिटात कच्च्या बटाट्यापासून उपवासाचा हा कुरकुरीत पदार्थ बनवूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत, रवाळ असे आपल्याला वाटून घ्यायचेत. इथे एक बटाटा बारीक कापून घेतलेला आहे, त्यात 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या, छान बारीक वाटून घेतला आणि जो साबुदाणा आपण वाटला होता त्यामध्ये बटाट्याचं मिश्रण घातलं, चवीनुसार मीठ घातलं, सगळं छान मिक्स केलं आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला छान फुललेला आहे. त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही, अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं पाहिजे. त्यामध्ये इथे मी 2 चमचे जाड शेंगदाण्याचा कूट घातला, पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेतलं. कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम केलं आणि चमच्याच्या सहाय्याने मिश्रण अशा पद्धतीने मी कढईत सोडून घेतलं आणि आलटीपलटी करत छान ब्राऊन कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं कच्चा बटाट्यापासनं आता तुम्ही याला उपवासाचे भजे म्हणा किंवा वडे म्हणा, पण खूप छान पदार्थ बनवून तयार होतो. तुम्ही पण ह्या नवरात्रीमध्ये नक्की बनवून ट्राय करा, अगदी झटपट बनवून तयार होतो.